शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या शेतीमित्र रोशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकाला शेवटची फवारणी किंवा आपण घाटे अवस्था फवारणीसुद्धा आपल्या या फवारणीला म्हणू शकता. तर हे जे शेवटची फवारणी आहे हे आपण कधी करायला हवी, कोण्या अवस्थेमध्ये आपण हे फवारणी घ्यायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुठले कंटेंट आपल्याला या शेवटच्या फवारणीत घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून एक चांगलं दमदार उत्पादन आपल्या हरभरा पिकाचं त्या ठिकाणी झालं पाहिजे. ही संपूर्ण माहिती पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. शेतकऱ्यांनो, शेवटची फवारणी घेत असताना आपण जर योग्य वेळी योग्य कंटेंट योग्य औषधी फवारणी केली तर आपल्या उत्पादनात हरभरा उत्पादनात हमखास त्या ठिकाणी वाढ होते. तर आपल्याला त्या ठिकाणी शेवटच्या फवारणीत जे भर द्यायचे आहे ते म्हणजे अळीनाशकवर, कारण शेवटच्या फवारणीत किंवा घाटे अवस्था फवारणी जी असते यामध्ये सर्वात जास्त प्रादुर्भाव होतो तो म्हणजे घाटे अळीचा. आणि एक वेळ जर आपल्या हरभरा पिकात घाटे अळीचा शिरकाव झाला तर जबरदस्त नुकसान आपलं होते. तर यासाठी आपण जबरदस्त पॉवरफुल असे अळीनाशक पाहणार आहे दोन, आपल्याला जे सहज उपलब्ध होईल ते आपण घ्या. त्यातलं एक आहे आपलं त्या ठिकाणी सिजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो खूप जबरदस्त पद्धतीनं त्या ठिकाणी काम करते आणि लहान मोठी अळी, किती लहान मोठी अळी असो, घाटी अळी असो, त्याला जबरदस्त पद्धतीनं नियंत्रण त्या ठिकाणी ॲम्प्लिगो करते. कारण यामध्ये दोन कंटेंटचं एकत्रित मिश्रण असलेलं आपल्याला ॲम्प्लिगो पाहायला मिळते. शेतकऱ्यांनो, ॲम्प्लिगो घेत असताना आपण आठ ते दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्या. आणि दुसरं, आपल्याला जर ॲम्प्लिगो नसेल मिळालं किंवा आपल्याला दुसरं असलं तर आपण त्या ठिकाणी अदामा कंपनीचं बॅराझिट हे त्या ठिकाणी घेऊ शकता. बॅराझिटसुद्धा जबरदस्त पद्धतीनं घाटे अळीवर त्या ठिकाणी काम करते आणि लहान मोठी कितीही मोठी अळी असो त्याचा संपूर्णपणे नि नायनाट करते. आणि त्या ठिकाणी बॅराझिटमध्ये सुद्धा आपल्याला दोन कंटेंटचं दोन कंटेंट पाहायला मिळतात, दोन कंटेंटचं एकत्रित मिश्रण बॅराझिट आहे. तर हे दोन्ही कीटकनाशक अळीनाशक त्या ठिकाणी आंतरप्रवाही असून अळींपासून दीर्घकाळ नियंत्रण आपल्या हरभरा पिकाला मिळेल. म्हणजे वीस दिवसापेक्षा अधिक कालावधी आपल्या आपलं हरभरा हा अळीमुक्त राहील, म्हणून हे आपण लक्षात घ्या. शेतकऱ्यांनो, दुसरं म्हणजे त्या ठिकाणी आपले जे घाटे आहेत ते घाटे चांगले चांग चांगले टपोरे येण्यासाठी आणि त्यांना चमक येण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे <clears throat> त्या ठिकाणी झिरो झिरो पन्नास हे जे विद्राव्य खत आहे हे विद्राव्य खत घ्यायचं आहे आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. आपल्याला जर झिरो झिरो पन्नास नाही मिळालं तर आपण झिरो बावन्न चौतीस हे सुद्धा विद्राव्य खत त्या ठिकाणी घेऊ शकता, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. हे झालं विद्राव्य खताचं. आणि आपल्याला समजा जर हे दोन्ही विद्राव्य खतं मिळालं नाही तर आपण जे आपलं जिब्रेलिक ॲसिड येतं ते जिब्रेलिक ॲसिडचा वापरसुद्धा आपल्या या शेवटच्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी करू शकता. विद्राव्य खत जे आपण सांगितले आणि जिब्रेलिक ॲसिड हे एकच काम करते की घाटे भरण्याचं काम त्या ठिकाणी करते. तर या दोनपैकी आपण कुठलेही एक त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि शेतकऱ्यांनो, यासोबत आपल्याला घ्यायचं आहे बोरॉन. आता बोरॉन काय काम करते तर बोरॉन आपल्या घाट्यांची साईज वाढवण्याचं काम करते आणि दुसरं म्हणजे आपल्या हरभरा पिकाला चमक येण्याचं कामसुद्धा बोरॉन करते. बोरॉन हे आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकात हे बोरॉन जे आहे ते काम करते. खूप अत्यंत त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये आपल्याला बोरॉन उपलब्ध असते. वीस ते पंचवीस ग्रॅम आपण त्या ठिकाणी प्रति प्रति पंधरा सोळा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी विकू शकता.
शेतकरी शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकात जर त्या ठिकाणी आपले पाने त्या ठिकाणी पिवळे होत असतील किंवा त्या ठिकाणी तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होतो घाटे अळीच्या अवस्थेत, तर यासाठी आपण एक बुरशीनाशकसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. जर आपल्याला आवश्यक आवश्यकता वा वाटली तर जबरदस्त असं बुरशीनाशक त्या ठिकाणी आहे, म्हणजे टिल्ट त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये आहे. आपल्या घरी जर त्या ठिकाणी कोणतं शिल्लक उरलेलं असेल, राहिलेलं असेल तर त्याचा वापरसुद्धा आपण या शेवटच्या फवारणीत करा. कारण किंवा आपल्याला जर बाजारातून आणायचं असेल तर आपण टिल्ट हे सुद्धा आणू शकता किंवा आपलं त्या ठिकाणी आपल्या घरी जर आपलं कोणतं उरलेलं असेल मग आपण त्याचा वापर करा. परंतु शेतकऱ्यांनो, हे झालं त्या ठिकाणी आपण अळीनाशकसुद्धा पाहिलं, त्या ठिकाणी टपोरे दाणे व्हायसाठी आपण विद्राव्य खत किंवा जिब्रेलिक ॲसिड याचा वापर करा सांगितलं. आणि त्या ठिकाणी बोरान बोरान आपण अवश्य घ्या, खूप चांगले रिझल्ट बोरांचे आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण आपली शेवटची फवारणी हरभराला त्या ठिकाणी करून घ्या. आणि शेवटची फवारणी ही आपली अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाची मानली जाते, कारण ही शेवटची फवारणी असते, यानंतर आपण कुठलीच फवारणी आपल्या हरभरा पिकाला करत नाही. शेतकऱ्यांनो, हरभरा पिकाला फवारणी करत असताना दाट फवारणी आपण त्या ठिकाणी करा, म्हणजे कुठलंही झाड त्या ठिकाणी शिल्लक राहता कामा नये. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ असे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, आपण ते अवश्य पाहा आणि शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती मिळावी यासाठी हा आपल्या चॅनलचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न असतो. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास व्हिडिओला लाईक अवश्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.